ते बटन दाबायला फक्त 5 सेकंद लागतात, बरोबर? बटन दाबायचं, 5 सेकंदात बटन दाबलं. पण या 5 सेकंदात आणि या 5 मिनिटात तुमची 5 वर्ष ठरणार आहेत. तुमच्या देशाचं 5 वर्षाचं भविष्य ठरणार आहे. हा देश कोणत्या वाटेने जाणार आहे हे ठरणार आहे. हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ताठ मानेनं आणि निधड्या छातीनं लढणार, हे त्या 5 मिनिटात तुम्हाला ठरवायचं. दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही. इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढा ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो. दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातीच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं म्हणून स्वराज्य उभं राहिलं, म्हणून 350 वर्षांनंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानानं घेतो. हा इतिहास तोच आहे, हा आपल्या मातीचा इतिहास आहे. आणि या इतिहासातून एक प्रेरणा घ्यायची आहे की दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकत नाही. औरंगजेब मोठ्या ताकदीनिशी महाराष्ट्रावर चालून येतो. जेवढं साहेबांचं अभिष्ट चिंतन करायचंय तेवढंच तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करायचंय. ते अशासाठी की जेव्हा आपण एखादं नेतृत्व जपतो त्या नेतृत्वाचा आपल्याला अभिमान असतो. 1, 2, 3, 4 नाही तर सलग 8 टर्म इतकी सुयोग्य निवड ही तुम्ही करता आहात, याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला मुलगा जेव्हा समाजकारणात राजकारणात पाऊल ठेवतो तेव्हा आम्ही आदर्श शोधत असतो. साहेब, आपल्याला कोणासारखं व्हायचंय याचा आमच्यासारखी मुलं जेव्हा आदर्श शोधतात तेव्हा आमच्या समोर महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय क्षितिजावर जी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी नावं आहेत त्यामध्ये आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांचं नाव प्रामुख्यानं समोर दिसतं. कारण 1, 2, 3 टर्म झाल्यानंतर लहामटे साहेब एक टर्म झाली तर एक टर्म होताना सुद्धा माणसं म्हणतात माणूस माणसात राहिलाय का, असंच जनरली म्हटलं जातं. पण जेव्हा आपण बाळासाहेब थोरात साहेबांकडे बघतो तेव्हा तब्बल 8 टर्म झाल्यानंतर सुद्धा सुसंस्कृतपणा काय असतो, एक शाश्वत विकास काय असतो आणि आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी आणि आपल्या मातृभूमीशी जोडलेली नाळ काय असते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब.
आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की बाळासाहेब थोरातांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारानं हे जे देखणं आयोजन केलंय, मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. कारण हे महानाट्य, त्याचा अवाढव्यपणा, त्याचा पसारा हा सगळा तुम्ही बघता आहात आणि तालुक्याच्या ठिकाणी खूप अभावानं हे महानाट्य आयोजित करता येतं आणि रोज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या महानाट्याला दाद देत असताना आपल्या संपूर्ण नियोजनाचं मी मनापासून कौतुक करतो आणि मनापासून मी तुमच्या वतीनं थोरात साहेबांचे आभार मानतो की हे महानाट्य का आयोजित करावं हे फार महत्वाचं आहे. कारण गेले 3 दिवस तुम्ही जे बघता आहात, या स्टेजवर जो इतिहास आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा इतिहास तोच आहे, हा आपल्या मातीचा इतिहास आहे. आणि या इतिहासातून एक प्रेरणा घ्यायची आहे की दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकत नाही, दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही. म्हणजे कालही साहेब विलक्षण योगायोग बघा, काल सत्यजित दादा जेव्हा एंट्री घ्यायची होती, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशात एंट्री घ्यायची होती आणि विंगेत मला कोणीतरी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतला निवडणूक आयोगाचा निर्णय आला. स्टेजवर आलो आणि सीन मधला पहिला डायलॉग होता, औरंगजेब मोठ्या ताकदीनिशी महाराष्ट्रावर चालून येतोय, स्वराज्यावर चालून येतोय. कधी कधी संकेत काही काही वेगळे असतात आणि विशेषतः तुम्ही उजव्या कोपऱ्यात जे ओरडताय ना, हा तुम्ही सगळेजण, मला पूर्ण खात्री आहे की हा संपूर्ण अजिबात हे राजकीय व्यासपीठ नाही, पण जेव्हा आपण जबाबदारीनं म्हणतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढा ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो, तर हा इतिहास प्रेरणा देत असतो प्रत्येक वेळी. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला दिल्लीच्या दरबारात उभे होते, शहनशाह औरंगजेबासमोर उभे होते. शहनशाह औरंगजेबासमोर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं की याला दख्खनची सुभेदारी द्यावी.
दख्खनची सुभेदारी मिळाली असती तर स्वराज्यापेक्षा 2.5 ते 3 पट मोठा सुभा होता. म्हणजे ऐश्वर होतं, संपत्ती होती, लढाया नव्हत्या, संघर्ष नव्हता, आयुष्य सुखानं व्यतीत झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीनं मांडलिकत्व पत्करून, मान खाली झुकवून दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातीच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. म्हणून 350 वर्षांनंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानानं घेतो. आणि हे जेवढं तुम्ही आता प्रतिसाद देताय, जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी माझ्या तरुण भावंडांना मी आवर्जून सांगणार, इथं अनेक जण बसले असतील जे यावेळी आयुष्यातलं पहिलं मत देणार असतील. आज ना पहिलं मतदान करणारे बरेच जण आहेत ना तिकडे, बरोबर? मला तुमच्या आवाजावरूनच कळलं तुम्ही सगळे पहिल्यांदा मत देणार आहात. आयुष्यातला पहिला मोबाईल महत्वाचा असतो, पहिला मित्र महत्वाचा असतो, पहिली सायकल महत्वाची असते, तसं आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा महत्वाचं असतं. आणि ते सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. हे राजकीय भाषण नाही, पण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा असेल तर तुमचा वाटा असणार आहे. राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे कोणाला मत द्या हे मी कधीच सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल तेव्हा मतदान केंद्रावरून आत जाऊन त्या ईव्हीएमचं बटन दाबून परत यायला 5 मिनिटं लागतात, बरोबर? फक्त 5 मिनिटं लागतात भावा. ते बटन दाबायला फक्त 5 सेकंद लागतात, बरोबर? बटन दाबायचं, 5 सेकंदात बटन दाबलं. पण या 5 सेकंदात आणि या 5 मिनिटात तुमची 5 वर्ष ठरणार आहेत. तुमच्या देशाचं 5 वर्षाचं भविष्य ठरणार आहे. हा देश कोणत्या वाटेने जाणार आहे हे ठरणार आहे. हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ताठ मानेनं आणि निधड्या छातीनं लढणार, हे त्या 5 मिनिटात तुम्हाला ठरवायचंय. त्यामुळे कोणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा त्या 5 मिनिटात आत जात असताना याचा जरूर विचार करा. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, इथला इतिहास तुमच्या मनामनात साठवायचा असेल तर जरूर या गोष्टीचा विचार करा. माझ्या कांद्याची निर्यात कोणी बंद केली, माझ्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कोणी कालवली याचा विचार करा. माझ्या दुधाचे भाव कोणी पाडले याचा विचार करा. माझ्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर कोणी वाढवला याचा विचार करा. माझ्या तरुणांच्या नशिबातला रोजगार कोणी हिरावून घेतला. बल्क ड्रग पार्क जातं, टाटा एअरबस जातो, वेदांता फॉक्सकॉन जातो, एका मागून एक उद्योगधंदा महाराष्ट्रातून पळवला जातो. माझ्या मराठी तरुणांच्या भवितव्यात अंधार कोणी पसरवला याचा विचार करा. आपण साधे सुधे नाही, आपल्या मनगटात ताकद आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलाय, तो इतिहास आपल्याला लाभलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्यात मोठी ताकद तुमच्या हातात दिली आहे, ती म्हणजे एक मत देण्याची. हे सगळे प्रश्न त्या 5 मिनिटात आठवा आणि या सगळ्याला फक्त त्या 5 मिनिटात तुम्हाला उत्तर द्यायचंय. ते उत्तर जर योग्य दिलं तर देशाचं भवितव्य हे सुरक्षित हातात राहील याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. हा इतिहास तुम्हाला प्रत्येकाला लढण्याची, संघर्ष करण्याची ही प्रेरणा देत राहील आणि दिल्लीच्या तख्तासमोर मान झुकवण्यापेक्षा नजरेला नजर भिडवून माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची तुम्हाला सगळ्यांना प्रेरणा देत राहील. आणि म्हणूनच मी आदरणीय बाळासाहेब थोरात यांचं मनापासून आभार मानतो. इतिहास सांगणं फार सोपं असतं, हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत या विचारानं पोहोचवणं आणि त्यासाठी या महानाट्याचं एवढं देखणं आयोजन केलं याबद्दल मी आपल्याला मानाचा मुजरा करतो. पुन्हा एकदा आई जगदंबेच्या चरणी आपल्या निरोगी दीर्घायुष्याची प्रार्थना करतो आणि आपलं मार्गदर्शन हे आमच्यासारख्या तरुणांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला हे कायम मिळत राहो अशी आपल्याला वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.